समस्या भरपूर आहेत. ते भाऊ आमदार झाल्याशिवाय त्या तड लागणार नाहीत अशा समस्या आहेत. त्या भाऊ आमदार झाल्यानंतर त्यांच्या आम्ही कानावर घाऊ घालू, गावची सुधारणा करू. गावचं आमच्या उत्पन्न जास्त आहे तरी पण गावात जशी म्हणावी तशी काय इथे सुधारणा नाही आहे. पाणी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. सगळे लेडीज वैतागल्यात, अशी अवस्था कोवाडगावची आहे. कोवाडगावचं जर विचारला तर. आणि भागात बघितला तर रस्ते आणि हे तुम्हाला माहीतच आहे की बाबा किती खड्डे आहेत, का आहेत, कुठे निधी गेला, काय गेला तर देवाच माहीत. पण जो भाऊने आमच्या निधी आणलाय, जो शंभर कोटीच्या वरती निधी आलाय, तो सत्कर्मी लागला आहे. बाकीचा निधी कुठे गेलाय त्याचं काय आपल्याला काय जास्ती हे माहीत नाही. पण कोवाड गावाची सुद्धा आपल्याला सुधारणा करायची असेल तर भाऊंची गरज आहे.
चंदगड मतदारसंघामध्ये कर्यात भाग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. बाजारपेठ तसं बघायला गेलं तर या ठिकाणी आम्ही आहोत. काय सांगाल, काय नेमकं काय कोण बाजी मारेल?
आता सांगायचं म्हटलं तर आता जवळजवळ ह्या मतदारसंघामध्ये जवळजवळ पाच उमेदवार जरी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, पण आम्ही जे जर गाव तालुक्याचा विकास बाकीचं जर हे बघितलं तर आजरागडे चंदगड म्हणजे जी कामं केलेली आहेत त्या कामाचं सांगायचं आम्ही आम्ही छोटे व्यापारी आहे. आज जवळजवळ दोन हजार एकोणीसपासून आम्ही बघतोय. आज आमचे आम्ही व्यापारी म्हणजे दरवर्षी इथं महापौराचा फार मोठा फटका बसत आहे. तरीसुद्धा आम्ही प्रत्येक मंत्र्याकडे, पुढाऱ्याकडे, खासदारकडे गेलेलो आहे. तरीसुद्धा आम्ही आम्हाला कोणीही आम्हाला जवळ केलं नाही, दाद दिलं नाही, करूया बघूया म्हटलेलं आहे. तरी आमचा हा महत्त्वाचा प्रश्न जो आम्हाला दिला आहे तो खरोखरच राजेश पाटील आणि हसन मुश्रीफ साहेबांनी आमचा प्रश्न सोडवला आहे. कारण जवळजवळ द जो गाळ पडला आहे आजपर्यंत कुणीही लक्ष नाही. त्यामुळे ते काम जे आमच्या राजेश पाटीलनी जे केलेलं आहे ते पूर्णपणे त्यांनी हमी दिले आणि उद्या मे महिन्यात जूनपर्यंत तो जो का गाळ काढ काढण्याचा हमी दिल्यामुळं आम्ही त्या राजेश पाटलांनाच आम्ही सगळे सर्व व्यापारी आम्ही मतदान करणार आणि राजेश पाटलांनाच निवडून देणार हे आम्ही हमी देतो.
नेमकं कल कोणता कोणाच्या बाजूने आहे आणि बाजी कोण मारेल?
शिवाजीराव पाटील.
काय नेमकं काय कारण?
शिवाजीराव पाटील जर बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये पराभव झाल्यानंतर सुद्धा त्यांनी चंदगड भागामध्ये भिंगरीसारखं फिरलेत. कोणतीही सत्ता त्यांच्या हातामध्ये नव्हती, ते कुठे आमदार नाहीत, कुठे खासदार नाहीत, तरीसुद्धा एक जवळपास शंभर कोटीचा निधी कोवाड कोवाड म्हणण्यापेक्षा चंदगड तालुक्यामध्ये आणला त्यांनी. कोवाडमध्ये जर बघायचं झालं तर कर्यात भागामध्ये म्हणावं तसं मागच्या वेळी त्यांना लीड मिळालं नाही, थोडक्यात त्यांचा पराभव झाला, वाईट वाटतंय. तर आज जर बघितलं तर कोवाडमध्ये जो बाजारपेठेचा पलीकडचं बस स्टँड आहे त्या बस स्टँडला जर बघितलं तर जवळपास दोन कोटीचा रस्ता चालला आहे. आज आम्ही म्हणतोय की राजेश पाटलांनी सोळा कोटी निधी आणली, लोक म्हणतात सोळाशे कोटी आणले, पण बाजारपेठेतले सोळा खड्डे कोवाडच्या बाजारपेठेतले मुजले नाहीत, तर सोळाशे कोटी आपण म्हणणं हे चुकीचं आहे. तर चंदगड असू देत किंवा आमचा आजूबाजूचा परिसर असू देत, किंवा पर्यावरण किंवा आपण म्हणतोय ना गड किल्ले वगैरे संवर्धन, ह्या सगळ्या गोष्टीसाठी शिवाजी पाटलांनी जे काही पाच वर्षामध्ये मेळावा घेऊन जो काही पुढाकार घेतला आहे तो बघितल्यानंतर आम्हाला वाटतं की असा कुठेतरी नवीन व्यक्ती चंदगड तालुक्यासाठी दिशा देणारा व्यक्ती आमदार होऊन आला तर बरं होईल.
काय वाटतंय नेमकं कल कोणाच्या बाजूने आहे?
आत्ताची परिस्थिती पाहता जे आपले कार्यसम्राट आमदार राजेश पाटील साहेब आहेत, त्यांनी प्रत्येक गावोगावात, खेडेपाड्यात, छोट्याशा वस्तीत जाऊन त्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांनी बऱ्यापैकी निधी त्या त्या खेड्यांमध्ये, गावांमध्ये निधी दिलेला आहे. त्यांनी कामं केलेली आहेत. त्या कामाच्या जोरावर आज आमदार साहेब पण भाषणात बोलतात की आम्ही जे काम केलेलं आहे ते लोकांना माहिती आहे. जे नेते त्यांना प्रश्न विचारले सोळाशे कोटीचा विषय आहे, त्या नेत्यांनी आपण काय केलेलं आहे ह्याचा विचार करावा आणि नंतर दुसऱ्याकडे बोट करावा. त्यावेळी आपण दुसऱ्याकडे बोट करत असतो त्यावेळेला आपल्याकडे तीन बोट असतात. आपण पण तेवढं त्या पद्धतीने कामं केली पाहिजेत, तर कुठेतरी त्यांचाही कुठेतरी हे होईल. पण जे कामं करतात त्यांना तुम्ही जे विचारता प्रश्न की सोळाशे कोटी काय झाले, हे झाले. आज आमच्या कोवाडसारख्या गावात साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला त्यांनी निधी दिलेला आहे. मुसलमान समाजाला वीस लाख, आमच्या जय भीम हे भीमनगरमध्ये म्हणजे कांबळे समाजासाठी वीस पंधरा लाख, कुंभार समाजासाठी वीस पंचवीस लाख रुपये असे भरपूर निधी प्रत्येक गावात दिलेला आहे. आणि ह्या निधीतनंच त्या गावचा, त्या समाजांचा जो विकास झालेला आहे, त्या लोकांना त्यांची जाण आहे. त्यामुळे आम्हाला वाटते की राजेश पाटील साहेबच शंभर टक्के निवडून येणार.
निवडणुकीचं वातावरण छान चाललंय. काय आता कोणाचं नशीब आहे हे आहे त्या त्याच्यावरती बरेचसं अवलंबून आहे की कोण ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळेल असं आमची अपेक्षा आहे.
तरी काय कोण कोण बाजी वाटतंय, कोण बाजी मारेल?
कोण बाजी मारेल आता आमच्या तरी मते आता ज्यांनी ज्यांनी भोगलेलं आहे त्यांच्यापेक्षा नवीन उमेदवार शोधावा असं प्रत्येकाचं मत आहे की माननीय शिवाजीराव पाटील यांचं भवितव्य बऱ्यापैकी चांगलं दिसतंय असे आमचे आमचं मत आहे.
का बरं, काय नेमकं कारण?
नेमकं कारण म्हणजे आम्हाला तरी वाटतं तो सगळ्यांना मदत करत राहतो, सगळ्यांशी एकनिष्ठ राहतो आणि दिलेला शब्द पाळतो.
पाच उमेदवार आहेत की असे आहेत की सगळ्यांना असं अटीतटीमध्येच आहेत सगळे उमेदवार, त्यामुळे कोण बाजी मारतायत असं सहजासहजी सांगू शकत नाही. विकास कामामध्ये कोण आमदार म्हणजे कोण असे आहेत आता आलेत आम्हीच केलो मीच केलो, कोणी असू देत, कुठला उमेदवार येतो आता मीच केलं आहे असं म्हणतोय, कोणी काही नाही. आमचा एक आहे की आमचं महादेव कोळीचं पण आहे की त्यांचं कोणीही अजूनपर्यंत कोण आमचा प्रश्न सोडवलेला नाही त्यांनी.
काय काय मित्रांनो, काय बसलाय आ नेमकं काय, कुठलं गाव?
होय, बसलोय. होय. मलतोडी.
मलतवाडी.
होय.
तुमचं?
मलतवाडी.
मलतवाडी.
हो.
काय काय कॉलेजला आहे, जॉबला आहे?
कॉलेज ना जॉबला. हो.
हां, काय वाटतंय निवडणुका चालू आहेत, कोण येईल?
निवडणुका आता कोण येईल असं सांगता येणार नाही, कारण कॉम्पिटिशन बरंच आहे चंदगड तालुक्यामध्ये.
हां, इथले प्रश्न मार्गी निघालेत काय काही थोडेफार वगैरे?
नाही नाही.
हां
नाही, बेरोजगारीचा प्रश्न भरपूर आहे, कारण तसं चंदगड तालुक्यामध्ये बेरोजगारपणा भरपूर आहे, कारण जॉबची कमी आहे.
हां हां
तरुण पोरं तशीच आहे सगळे.
हां.
पहिला व्यवसाय दणका बसला तो म्हणजे नोटाबंदी. दुसरा दणका बसला तो म्हणजे महापूर. कोवाडला महापुरानं अक्षरशः पूर्ण बाजारपेठ आमची विस्कळली गेलेली आहे आणि त्यावेळेपासून प्रत्येकाचे धंदे पण कमी आलेत आणि मार्केटला लोकं पण कमी झालेत कोवाड मार्केटला. आणि
मग इथले व्यापारी संघटनेचे काही प्रश्न वगैरे सुट सु सुटलेत की काय असेच अधांतरी आहेत?
इथले व्यापाऱ्यांचे प्रश्न अजून पण खूप आहेत. पहिला प्रश्न, गेले पाच वर्षे झाले आम्ही प्रत्येकाकडं प्रत्येक आमदाराकडं आम्ही फिरतोय की नदीचा गाळ काढणे. नदीचा गाळ आम्ही गेली पाच वर्षाला प्रत्येकाला निवेदन देऊन ठेवलं आहे. अजून एकदाही नदीकडे येऊन कुणी बघितलेलं नाही. दोन्ही साईडला नदी आत आत गेलेली आहे आणि नदीचा गाळ एवढा वाढलेला आहे की थोडा जरी पाऊस पडला तरी नदीचं पाणी डायरेक्ट पात्राबाहेर येते, बाजार मार्केटमध्ये येते आणि पूर्ण बाजारपेठ आठ आठ दहा दहा दिवस आमची बंद पडते.
मग अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधींच्याकडून काही अपेक्षा काय?
अपेक्षा आमची एकच आहे, तुम्ही काय आम्हाला देणगी वगैरे देऊ नका, पूर आल्यावर आम्हाला काय नको आहे तुमचं, फक्त एकच काम करा की नदीचा गाळ काढला की आपोआप नदीचं पाणी प्रवाहित होतं आहे आणि पूर येण्याची शक्यता कमी होईल, एवढे एक काम करायला पाहिजे.
म्हणजे चंदगडमधले रस्ते, त्यांचं रस्त्यांचं काम झालं पाहिजे मेन.
हां
आम्ही गोव्याला असतो जॉबसाठी.
हां
जाताना पाटणेवाड्यापासून ते म्हणजे गोव्याला जायचं, चंदगडची जिथपर्यंत हद्द आहे ना तिथपर्यंत रस्ता खराब आहे, तिथून पुढचं चांगलं आहे.
हं. हं. हं.
ते रस्त्याचं मेन काम आहे. बाकी जॉबला बऱ्यापैकी चंदगडची गोव्यालाच आहेत अवलंबून, त्यामुळे गोव्यामधल्या बऱ्यापैकी लोकांचा तोच प्रश्न आहे. अजून काय, कॉलेजेससाठी एक चांगली सुविधा केली तर चांगलं होईल.
हं.
आणि मेडिकल म्हणजे मेडिकलसाठी चंदगड तालुका गडहिंग्लज किंवा बेळगाववर डिपेंड आहे, त्यासाठी एक काम झालं तर चांगलं होईल असं वाटतं.
हं. आता मी ज्या ठिकाणासून जात आहे, एकोणीस साली ही पूर्ण बाजारपेठ ही संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली होती. अशा परिस्थितीत व्यापाऱ्यांनी उभारी घेत पुण्यांदा नव्याने ही बाजारपेठ उदयास आणलेली आहे. तेथील काही व्यापारी आणखीच आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया की नेमकं त्यांच्या काय अपेक्षा आहेत, नेमकं काय वातावरण आहे. दादा, काय काय बिझनेस कसा चाललाय?
काय व्यवस्थित चालू आहे.
हां, चालू आहे. म्हणजे उभारी घेतला महापुरानंतर?
हा, घेतले की.
हां, बसले व्यवस्थित व्यवसाय वगैरे आहे चालू आहे.
आहे, व्यवस्थित आहे, चालू आहे. होय.
काय नेमकं काय निवडणुकीचं काय वातावरण?
काही सांगता येत नाही आता तरी सद्यस्थितीला.
हां, तरी वारं कुणाच्या बाजूला आहे?
काय हस नेमका अंदाज घेता येत नाही, कारण सगळे दिग्गज आहेत.
हां. इथले काही प्रश्न आहेत ते काय मार्गी लागलेत म्हणायचं याच्या आधीचे काय कसं काय?
काही नाही, मार्गी लागलेलं नाही. उत्पन्नाच्या मानानं कोवाडगावचा विकास नाही, तसं उत्पन्नाच्या मानानं त्याशी हे नाही आहे, म्हणजे फॅसिलिटी जी नागरिकांना मिळायला पाहिजेत तशी मिळत नाही आहे.
नेमके काय प्रश्न तरी काय आहेत, तरी काय वाटतंय?
नेमके म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, नदीचा गाळ काढणं आहे आणि ह्या सगळ्या नदीच्या पुरा पुरामधून पूर येतो आहे त्यावेळेला एक पंधरा दिवस आमच्या कोवाडला जे संकट येतं आहे ते दूर करण्यासाठी म्हणून मागच्या पुराच्या वेळेला शिवाजी भाऊ पाटील आले आणि त्यांनी जो प्रश्न रेटून धरला आपल्या विधान परिषदेमध्ये आणि त्यांनी ज्या वेळेला गाळ काढण्याची परमिशन मिळाली शिवाजी पाटा देवेंद्र फडणवीसाकडून, त्याच वेळेला त्यांनी आपलं विधान भवन सोडलं. त्यामुळे आम्ही शिवाजी पाटांना शक्यतो आम्ही जास्त मतदान करणार आहे.